आपण तुकाराम बाबा यांच्याशी अतिशय मनमोकळा.
तर एक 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 कमेंट आहे बघा, सभासद नोंदणी का? पुणे येथे आदिवासी वस्ती विद्युत पुरवठा नव्हता, पण मी संघटनेच्या वतीने ग्रामपंचायत प्रशासनाला पत्र करून विद्युत पुरवठा सुरू झाला आहे. ताकद आहे बाबाच्या नेतृत्वाची, म्हणजे संघटनेची जी ताकद आहे सर, तुम्ही जी संघटना आपली जी आहे ती सेवाभावी संघटना आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारण विरहित संघटना आहे. आतापर्यंत संघटना आहेत, पण आपण कुठेतरी बाकीच्या गोष्टी आम्ही हे करायला लागलो, आम्ही ते करायला लागलो, तर असं न करता ही संघटना काय काम करते, आपण किती मदत करतो, आम्ही कुणाला सारखं पैसे मागणे किंवा सारखं बाकीच्या गोष्टी करणे हे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी होत नाहीये. ही संघटना एक पारदर्शक संघटना आहे की तुम्ही वारंवार तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, आम्ही इथं मदत करतोय, आम्हाला मदत करा, तुम्ही तिथं मदत करतोय, आम्हाला तिथं मदत करा. ही संघटना तशी संघटना नाहीये. ही संघटना माणसाला माणसं जोडण्याची संघटना आहे, मनामनात जोडण्याची संघटना आहे. मी जेव्हा धुळ्यामध्ये गेलो, धुळ्यामध्ये एक ताई आहे त्यांच्या घरी गेलो, एक 10 मिनिटाची ओझरती भेट आमची जेव्हा आले होते तेव्हा त्या ताईंना भेटलो. ताईंनी घरला नेलं, त्यांचे वडील जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्या भागातील मंडळी तिथले प्रशिक्षणार्थी मोठ्या म्हणजे ते साक्री तालुक्यामध्ये म्हणजे एक वेगळीच एक प्रेमाचं नातं. आम्हाला काम मिळो अगर न मिळो, पण आम्हाला तुमच्यासारखी माणसं भेटली, आम्हाला ह्यामध्ये काम मिळो न मिळो, पण तुमच्यासारखी माणसं भेटली, हे जेव्हा त्यांच्या मनामध्ये येतं तर आम्हालाही वाटतं की बाबा एवढे प्रेम हे लावतात, त्यांना काम देणं हे माझी पूर्ण जबाबदारी आहे. म्हणून आपण शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या तणापर्यंत, शेवटच्या मनापर्यंत आपण हा प्रयत्न करून 100% सर आपल्या माध्यमातून हा यश प्राप्त होईल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आपण एक महिन्यानं का होईना, लेट का होईना, आपण थेट या ठिकाणी चांगली बातमी घेण्यासाठी आपण लवकरच तयार राहा. 100% पांडुरंगाच्या कृपेनं आपल्याला यश प्राप्त हो अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि आपली मी रजा घेतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या GR ला खूप खूप शुभेच्छा देतो. GR तुमची जी कंपनी आहे त्या कंपनीला पूर्ण शुभेच्छा देतो आणि आपल्या रजा घेतो. उद्या सकाळपर्यंत 11:30 वाजता जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही लाईव्हची तयारी ठेवा की जेणेकरून जर समजा माननीय श्री भास्कर साहेब जाधव साहेब जर लाईव्ह मध्ये जर येऊन जर मार्गदर्शन करतो म्हणले तर आपण 100% किंवा बाईट जर उपलब्ध झाली तर 100% आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू, एवढे या माध्यमातून सांगतो. आणि 100% मला वाटतं की माननीय भरतशेठ गोगावले साहेब जे आहेत खूप दानशूर व्यक्तिमत्व आहे. याची एक क्लिप सेपरेट तयार करा सर, मी त्यांना पाठवून देतो.
बरं. हा.
सेपरेट भास्कर जाधव साहेबांना, हे भरतशेठ गोगावले साहेबांना हे क्लिप सेपरेट पाठवून देतो की खूप सुंदर माणूस आहे. महाराष्ट्रामध्ये नेता कसा असावा, महाराष्ट्रामध्ये एक वेगळं उदाहरण कसं असावं, मंत्री कसा असावा, आध्यात्मिक क्षेत्राबरोबर समाजाची बांधिलकी कशी असावी, हे जर कोणाला माहित असेल तर माननीय भरतशेठ गोगावले साहेबांसारखं नेतृत्व किंवा तसं नेता, सर्वसामान्य माणसावरती प्रेम करणारं, गडबड न करता शांत आणि संयमी पद्धतीनं दिवसभरामध्ये किती जरी थकवा असला तरी देखील तेवढ्या गडबडीत आमच्या व्यथा ऐकून घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची गाडी अडवून.
आपली गाडी अडवून, म्हणजे आपली गाडी, त्यांची गाडी अडवली कुणी म्हणाल तर ऋषी पवार जे आहेत रायगडचे, त्यांनी गाडी अडवली, गाडीच्या आडवं गेले ते, गाडी थांबवली तेव्हा एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याकडे बघत होते असे डोळे फाकून, म्हणजे गाडी अडवली, मध्ये जाऊन गाडी थांबली, कारण तेव्हा भरतशेठ गोगावले साहेब पाठीमागून चालत येत होते. ते आले आणि त्या ठिकाणी त्यांनी गाडीमधून सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगितल्या आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की 30 तारखेला त्या ठिकाणी, म्हणजे एक नेतृत्व माननीय भरतशेठ गोगावले साहेबांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. खूप चांगला माणूस, खूप उदंड आयुष्य त्यांना लाभो, त्यांच्या हातून असं सामाजिक कार्य घडो, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, त्या युवा प्रशिक्षणाचा ते त्यांना आशीर्वाद लागो. त्यांनी जे कार्य त्यांनी हातात घेतलेलं आमच्यासोबत सातत्यपूर्वक प्रत्येक गोष्टीची काळजी करतात. जेवण केले का, जेवण करून जा, थांबा, तुम्ही मुलं किती आले तुमच्यासोबत, कसे राहणार आहेत, कुठं राहणार आहेत, तुम्ही आता कसे जाणार, तुम्ही थांबणार का, अंधार झालाय, रात्री झाले, ह्या बारीक बारीक गोष्टी. अहो कॅबिनेट मंत्री आहेत ते, पण ह्या सगळ्या मुलांच्यावरती एवढं प्रेम, अतोनात प्रेम करणारे माननीय भरतशेठ गोगावले साहेब, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचा सिंहाचा वाटा या आपल्या या लढ्यामध्ये आहे आणि ते खूप खांद्याला खांदा लावून काम करतात. माननीय त्याच पद्धतीने उदय सामंत साहेब देखील त्याच पद्धतीने त्यांचे जे पीए आहेत ते देखील खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य, दळवी साहेब ज्या ठिकाणी आहेत खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. ते स्वतः आमच्यासोबत माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे जे OSD आहेत त्यांना भेटण्यासाठी ते स्वतः आमच्यासोबत 2-3 तास 4 तास आमच्यासोबत ते देखील फिरले. त्यांचं देखील मी त्या साहेबांचं मी मनापासून खूप कौतुक करतो की देसाई साहेब आहेत, खूप सुंदर माणसं त्या ठिकाणी काम करतात. गेल्यानंतर चहा पाणी देतात, बसवतात, विचारतात, एवढं लांबून आले तुम्ही, यायची आवश्यकता नाही, फोन केला असता तरी चाललं असतं. साहेब म्हटलं आमची फोन करण्याची कॅपॅसिटी नाही, आम्हाला मुलं आम्हाला झोपू देत नाहीयेत, ही परिस्थिती आमची निर्मळ आहे. उद्या जर आम्ही तुमच्या विरोधामध्ये जर दंगा करत बसलो तर आम्हाला ते वाईट वाटतं.